मी माजी सैनिक रामेश्वर लांडे, म्हातोडी गावातील रहिवासी आहोत. सतर्कता सप्ताहानिमित्त आम्ही या गावात शेती संपूर्ण गावातील शेतकरी इथं जमा झालेला आहोत. मी आतापर्यंत कोणालाही अ, पैसे देऊन कोणते काम केले नाही आणि देणारही नाही आणि सर्वांना सांगू इच्छितो की पैसे देऊ नका आणि काम करून घेऊ नका. सतर्कता सप्ताहानिमित्त याची माहिती मिळाली आहे आणि लाच देणे आणि लाच घेणे हा गुन्हा आहे. आम्ही त्याची शपथ सुद्धा घेतलेली आहे. आकाशवाणीच्या माध्यमातून सतर्कता सप्ताहानिमित्त आम्हाला बरीच साली यांनी माहिती दिलेली आहे, त्यासाठी ते आम्ही जमा झालेलो आहोत.
मी महेंद्र दशरथ इंगळे, राहणार म्हातोडी, तालुका जिल्हा अकोला या गावचा रहिवासी असून आज आपल्या इथं आकाशवाणी अकोला केंद्र यांच्यामार्फत सतर्कता जागरूकता सप्ताह या निमित्तानं आलेली त्यांची प्रसार भारती या परिवाराची टीम आमच्या गावामध्ये आलेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम म्हातोडी गावच्या वतीने आणि ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आता आपण शासकीय कार्यालयामध्ये काम करत असताना आपले कुठले अनेक अडचणी असतात. शासनाच्या कार्यालयामध्ये आपले अनेक कामे पडून असतात आणि ज्या वेळेला आपण ते कामं करण्यासाठी जातो त्यावेळेला जे काही अधिकारी कर्मचारी लाचेची मागणी करतात. माझ्या जीवनातला मी स्वतःचा अनुभव सांगतो, तुम्ही सांगितलं म्हणून मी म्हणत नाही, माझा स्वतःच सांगतो, खरोखर घडलेला फॅक्ट आहे की ज्या वेळेला मला लाच देण्याची वेळ आली मी ती लाच दिली नाही. नियमानुसार आणि कायद्यामध्ये कायद्याच्या चौकटीत बसून ते मी काम करून घेतलं, पण मी लाच दिली नाही. कारण ती लाच देणे हा सुद्धा गुन्हा आहे आणि लाच घेणे हा सुद्धा गुन्हा आहे. आणि मी तुम्हा सगळ्यांना प्रवृत्त करतो की यापुढे आपण कोणालाही लाच देऊ नये आणि लाच कोणाची घेऊ नये. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सर्वांनी म्हातोडी गावच्या नागरिकांनी, शेतकऱ्यांनी तशी शपथ सुद्धा घेतलेली आहे आणि याच्यापुढे आपण असेच जागरूक राहून आपले शासकीय कामं आपण करून घ्यावी.
रहिवासी प्रमोद जगन्नाथ पाठक, म्हातोडी. मी म्हातोडीतील रहिवासी असून आमच्या म्हातोडी ग्राम येथे आकाशवाणी अकोला आकाशवाणी अंतर्गत सतर्कता जागरूकता सप्ताह आयोजित केलेला आहे आणि त्या ठिकाणी मी अशी शपथ घेतो की मी कोणालाही भ्रष्टाचाराच्या बाबतीत पैसा देणार नाही आणि घेणार नाही. तुमचा काय कोणीही भ्रष्टाचाराला बळी पडू नये.